महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यात एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. इथं आठवीत शिकणाऱ्या एका विद्यार्थ्यानं आपल्याच वर्गातील मुलाची निर्घृण हत्या केली आहे. अंमली पदार्थाचं सेवन करण्यावरून दोघांमध्ये वाद झाला. या वादातून आरोपीनं आपल्या वर्गमित्राला संपवलंय. हत्येनंतर आरोपीनं आपल्या मित्राचा मृतदेह एका झाडीत टाकला होता. पण पेण पोलिसांनी हत्येचं गूढ उलगडलं आहे. संशयित आरोपीला ताब्यात घेत त्याला बालसुधारगृहात पाठवलंय. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी मुलगा आणि पीडित मुलगा अनेकदा शाळेला दांडी मारायचे. दोघांना अंमली पदार्थांचं व्यसन लागलं होतं. शाळा बुडवून दोघेही निर्जनस्थळी जाऊन अंमली पदार्थाचं सेवन करायचे. घटनेच्या दिवशी पीडित मुलानं आरोपीपेक्षा जास्त अंमली पदार्थाचं सेवन केलं. आपल्या वाट्याचे अंमली पदार्थ मित्रानं घेतल्यानं आरोपीचा पारा चढला. यातून त्यानं अवजड वस्तूनं मित्रावर हल्ला केला. डोक्याला जबर मार लागल्यानं या विद्यार्थ्याचा जागीच मृत्यू झाला. मित्राची हत्या केल्यानंतर आरोपीनं त्याचा मृतदेह एका झाडीत टाकून घटनास्थळावरून पळ काढला. पण परिसरातील काही जणांना या विद्यार्थ्याचा मृतदेह दिसल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल करत तपासाला सुरुवात केली. ही हत्या कुणी आणि का केली याची उकल करण्याचं मोठं आव्हान पेण पोलिसांसमोर होतं. पण पेण पोलिसांनी अवघ्या काही तासातच हत्येची उकल केली आहे. पोलिसांनी आसपासच्या परिसरातील 50 सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे हत्येचा उलगडा केलाय. पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेऊन त्याची चौकशी केली असता अंमली पदार्थांवरून दोघांमध्ये वाद झाला आणि यातून ही हत्या झाल्याचं पोलिसांना समजलं. आरोपी मुलाची रवानगी बालसुधारगृहात करण्यात आली आहे. पोलिसांनी मृत मुलाच्या मित्रांकडे चौकशी केली असता मृत मुलगा अनेकदा शाळा बुडवून आरोपीसोबत अंमली पदार्थांचं सेवन करायला जात असल्याची माहिती मिळाली. पोलीस या घटनेचा पुढील तपास करतायत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.